shripad Shrivallabh charitramrut अध्याय 15 कथा आणि श्लोक. अध्याय 15 मध्ये श्रीपाद श्रीवल्लभांचा भक्तांवर कृपा कशी असते याचे सुंदर वर्णन आहे. या अध्यायात एक भक्त आणि त्याच्या संकटांची कथा आहे, जिथे श्रीपाद Shrivallabh स्वतः त्याला तारण्यासाठी प्रकट होतात. कथासारांश. एक ब्राह्मण भक्त श्रीपाद श्रीवल्लभांची मनोभावे उपासना करत होता, परंतु त्याच्या जीवनात अनेक संकटे येत होती. त्याला आर्थिक अडचणींनी ग्रासले होते आणि समाजात त्याची थट्टा केली जात होती. तरीही त्याची श्रीपादांवरील श्रद्धा अढळ होती. एका दिवशी तो परमेश्वराला आर्तपणे प्रार्थना करू लागला, तेव्हा श्रीपाद श्रीवल्लभांनी त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की संकटे तुझ्या कर्मामुळे आहेत, पण मी तुझ्या पाठीशी आहे. योग्य वेळी तुझे दुःख समाप्त होईल. थोड्याच दिवसांत अचानक त्या भक्ताला मोठा धनलाभ झाला आणि त्याचे जीवन सुखमय झाले. या प्रसंगावरून हे स्पष्ट होते की श्रीपाद Shrivallabh भक्तांच्या श्रद्धेची परीक्षा घेतात, परंतु शेवटी त्यांची कृपा अवश्य होते. महत्त्वाचे श्लोक. या अध्यायात काही महत्त्वाचे श्लोक दिलेले आहेत, जे भक्तीचा महिमा सांगतात. 1. श्रद्धया ये स्मरन्ति मां तेभ्यः संकल्प सिद्धयः भक्तानामनुगृह्णामि मयि तेषा दृढा मतिः. अर्थ, जो भक्त श्रद्धेने माझे स्मरण करतो त्याच्या इच्छा पूर्ण होतात. मी नेहमीच भक्तांचे रक्षण करतो आणि त्यांच्या जीवनात आनंद निर्माण करतो. 2. न मे भक्तः प्रणश्यति य सदा भजते नरः सर्वपापविनिर्मुक्तः मम धाम स गच्छति. अर्थ, जो भक्त माझी सदैव भक्ती करतो तो कधीही नष्ट होत नाही. तो सर्व पापांपासून मुक्त होतो आणि शेवटी माझ्या परमधामाला प्राप्त होतो. या अध्यायात भक्तीची खरी परीक्षा, श्रद्धेचे महत्त्व आणि श्रीपाद श्रीवल्लभांची कृपा यांचा सुंदर उपदेश दिला आहे.